हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I sir मस्त आणि म्हणजे तसाल. तर आज आहे दिवाळी. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सर्वांस, तुम्हास व तुमच्या परिवारास. तर आता वाजलेले साडेचार आणि उत्कर्ष काकीचं डझन हे डाळ होती, डाळ दळायला दिली ती काल अविनाश मामानी. तर काल रात्री काकीला काय झालं काय माहिती, मग मम्मी म्हटली उद्या देईल. मग काकी तर काय नाही आल्या, आरवी छोटी म्हणून मम्मी चाललेली त्यांच्याकडं. हे कानातले कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी आता घातले ते सोन्याचे घालून नकली घातले. आता मला नकलीची जास्त हौस आली आहे, सोनं महाग झालं आहे ना. आता आम्ही एकटी चाललेली. मम्मी मला तीन वाजता जा म्हणत होते, पण तीन वाजता थोडं कडकडीत ऊन पडलं होतं ना, तर मम्मीला म्हटलं मी नाही जात असं म्हटलं, आत्ताच जायचं असेल तर तू जा म्हटलं. म्हटलं माझ्या मला जात असेल तर मी चार वाजता जाईल, नाही तर मग त्याला नाही तू जा. सुजलला तरी पाठव म्हटलं, नाही तर तू तरी जा. मग मी चालली. मग तसंच नटी मावशीकडे पण जायचं आहे, अक्षरला पण आणायचं आहे. ऊन अजून पण आहे, पण चालली. आणि आता रील्स पण बनवील थोड्या. तर चला भेटते तुम्हाला मी काकीकडे गेली, काकी दाखवते काकी काय करते, काकीने काय काय फराळ केला आहे. काकीकडे आलेली मी आता. काकीने करंजा केलेला आहे, आत्ताच केलेला आहे, गरम गरम मला खायला दिल्या. बघू शकता तुम्ही. अजून काय काय केलं?
सांगा बाळा.
हां नाही नाही गोड नाही खात मी.
अ
करंजा शंकरपाळ्या केल्या काकीने. आम्ही नुसते काय केलंय शंकरपाळे केले फक्त. मस्त झाल्यात गोड.
हं? छान झालं.
हम्म.
आता राज लाडू आणि राहिला चिवडा.
हम्म.
पोरगा अगं कंटाळते त्या पुरीला घेऊ घेऊ.
राहते का त्याच्या त्याच्यापाशी? कडक झाल्या का चांगलं झाल्या?
छान झालं खायचं.
नाही नाही मला गोड खाऊच वाटत नाही. घरची शंकरपाळी फक्त मी एकदा टेस्ट केली, परत खाल्लं सुद्धा नाही.
अगं माझ्याकडून हे नाही कडक होत, पण हे कडक होतं, पण हे चांगलं झालंय आता.
काय? हां हम्म.
शंकर करंजा.
रोहित मावशी म्हणता दिवशी शंकरपाळी करंजी आणि ते दिलं, करंजी एकच खाल्ली, मी बाकीचं काहीच नाही खाल्लं.
हे नाही गोड खाऊ वाटत अगं. हो का अजून कवर पास हा
मी फक्त हे खाते, चिवडा खाते आणि चकली खाते.
तिखट. आ किती रुपये झाले ग?
मला
आ
चिकन आवडतं.
अयो आता ही वा ह्याचा वास येतोय बाहेर.
पिशी फाटलेली होती वाटते.
नाही चिवचं हिची वाट. हा पिशी ना.
हम्म.
हा हा ओके. ह्याचं आहे ते लाडूचं. आता लाडूचं मळी ते.
आरवी झोपलेली आहे
हम्म, लाडूचं.
आणि हा छोटा दादा तिला सांभाळतोय. बघा कसा हसतोय. शाळेत का नाही जात?
मी आज सुट्टी, आडवी सुट्टी आज म्हणून नाही तर.
काय नीट बोल, नीट बोल.
आडवी सुट्टी ना, आडवी सुट्टी अजून नाही जायचं. मग मम्मी नाही बोलत.
तर गाईस तो बोलतोय, तर त्याच्या भाषेत बोलतोय, आरवी छोटी आहे अजून म्हणून मी शाळेत जात नाही. म्हणून त्याला सोडवायला न्यायला आणायला कोण नसतं ना. मग आरवी छोटी आहे, मग तिला सांभाळायला कोण नसतं ना, म्हणून तो शाळेत जात नाही ना रुद्र.
काय करू? नाही.
मग आता कधी जाशील शाळेत?
आता ती आता खायला लागली ना आता मग. आता ते आता मग ते परत ते आणलंय ना, आता जायचं आता.
ती खायला लागली ना मग जाणार. ॲपल खाते का ती?
हा.
खाते
हा.
खाते होय. मग जाणार का तू शाळेत?
हा?
मग जाणार तू शाळेत?
काय?
ती ती मोठी झाल्यावर तू शाळेत जाणार का?
हा. मग तिला ही घ्यायचंय, मला एक ट्रॅक्टर घ्यायचा आहे मोठा.
ट्रॅक्टर
मग तिला कोटी घ्यायची.
कुठे घ्यायची?
हा. चालायला.
चालवा येईन का तिला, एवढी छोटी आहे ती?
हा. ती मोठी अजून मोठी एवढ्या माझ्यासारखी झाल्या मग घ्यायची.
हम्म हा होय.
हा, मला पण मला बी घ्यायची, ट्रॅक्टर घ्यायचंय.
अजून ती वर्षाची नाही झाली, तुझ्या एवढी व्हायला तिला लई टाइम आहे अजून.
हा, तसंच होतंय. मग सूट मोठी झाल्यावर अजून थोडी माझ्यासारखी. मी दूध प्यायलंय ना, ते दूध नव्हतं काढलं मोठं.
हा ना.
ते बाटली त्याने मी मोठं.
गाईस तर बोलतोय मी बाटलीतलं दूध पिऊन मोठं झालोय. आणि मी अंजली काकीकडे आले होते. अंजली काकी स्वयंपाक करत होती, त्या मला जेवायला वगैरे वाढत होती. सकाळी तात्या मला डब्बा नव्हता दिला, तर मग लवकरच पाच वाजता जेवायला वाढलं होतं तात्या आम्हाला. आता मला भूक लागली होती खूप, मग बसते पाच मिनटं. आणि मग नट मावशीकडे आले अक्षदाला घ्यायला. अक्षीला बोलले आवर पटपट. दीदी बोलते कानातले दे मला तुझे. नटी मावशी पण बोलली कानातले दे. आधी नटी मावशी बोलली, आधी ती म्हणली, मग दीदी म्हणली कानातले दे. म्हणलं कानातले मला हाय खूप आवडतं, किसी को नाही देते मी. डबल जोड असता तर दिला असता, सिंगलच आहे. विकायला तिने गावाकडून आणले का काय माहित, बघायला मग. जा गाव गावाकडून आणले का? दहा कसले भारी भारी आणले, तू बघितले नव्हते का?
आणि मी आल्यावर मोठ्या ह्याच्यातला एकच जोड उरला, बाकीचे आहेत पण खाली साखर आहेत त्याला, त्याला चांगलं वाटत.
मग दान दे ना मला ते.
कोणते हे होय साखर बघते आता आहेत का.
साखर.
आता ह्याला मी लय दिवस झाला वर काढून ठेवते, आज घातले.
मग घाल तसं ना साखर.
कोणाचीच घालते ती.
उद्या उद्या काय नाही करू उद्या.
लड्डू मावशी म्हणते फराळ काय काय बनवला, म्हणलं सगळं बनवलं, लाडू, करंजा, चिवडा, गुलाबजामुन, परत चकल्या वगैरे अजून काही काही. ती म्हणती आता उद्यावर काहीच नाही ठेवलं का. तिला म्हणलं बाई आमचं अजून काहीच नाही झालं, उगं म्हणलं तुला मी, फक्त आमचं हे झालंय,
त्या सुरसुरीत लावून मी ढंग लागले त्या. गेल्या वर्षी फिसक्या होत्या. त्या वर्षी
शंकरपाळ्या केल्यात आम्ही फक्त, अजून आमचं काहीच नाही झालं. हा म्हणा,
मोठ्या मत बोलू ना,
खट्ट बोलायचं नाही, खरंच बोलते.
खोट बोलायचं ना.
एक वर्ष आपण उद्या जाऊया. उद्या जाऊया.
असं काही लय भारी होते तिथं बघायला. सात वाजताच काहीतरी कार्यक्रम होता वडाला वर, लय लोक जमा झालते
काय?
कुठं?
तिथं वडाला तलावर.
गेल्या वर्षी पण आपण लक्ष्मीपूजनलाच गेलो होतो ना.
हो, तुम्ही लक्ष आमची वडणी जाऊ घाल.
नाही नाही, इथं जायला होतो मी.
पण लक्ष्मीपूजनला जायचं.
म्हणजे मम्मीने कट केला तर परत शिवलं.
मी सांगितलं मम्मीला कट करायचं.
आता अक्षीला घेऊन मी जाणार आहे घरी.
त्या पॅन्टचं काहीतरी करावं लागेल यार.
एवढं मम्मीचं डोकं नाही चालत.
काय करायचं त्या मोठ्या पॅन्टचं?
दीदी बघा,
त्याला दोरी घालायची.
आणि आयुष्य अभ्यंग स्नान केलं लय भारी केलं. फोटो बघितला का तू? लास्ट जाताना.
त्याला त्यास इलास्टिक भेटतंय तसं.
ते मला उद्या घालायचं आहे.
आणि मी घरी चाललेली, मला ही भेटली माझी फ्रेंड आहे, माझी सबस्क्रायबर आहे. फटाके वाजवते पाऊस वगैरे बघा. ती बोलते आम्हाला पण ब्लॉगमध्ये घे. बघा गेल्या ब्लॉगमध्ये पण होती, आम्ही एकविराला गेलेलो. चल बाय बाय. आता अक्षिन मी चाललेलो आहे घरी. पर्स मी तिथेच विसरणार होते. आणि घरी आले, बाबू लगेच दारात इंतजारच करत होता माझा.
हा,
बघू शकता तुम्ही बाबू,
अगं सकाळी शिकला होता, तुम्ही गेले कशी काय तीन वाजले.
बाबू
आणि नुसती पसारा आवरावर करायला.
खूप गरमतय,
राहू दे, राहू दे, नको जाऊ, राहू दे. मम्मी कशी मारते?
झाडू मारतोय तिकडं तो.
अशी अशी मारते ना मम्मी? कशी मारते? कशी मारते? कशी मारते? कशी मारते मम्मी तुला?
गाडी धडकवली मी. शेव केले तुम्ही गेले का? लाडू, करंजा, शेव वगैरे वगैरे, चिवडा.
चिवडा करंजा.
आणि मी आता <clears throat> गाडी धडकवली, स्कूटी. नशीब पण छोटे पोरं वगैरे नव्हते. पप्पांनी चालू करून दिले हातात आणि गेअर्स फुल सोडला म्हणजे की डायरेक्ट भिताडाला जाऊन धडकले. आज केलाय पावभाजीचा मेनू. नंतर पाव आणायला जायचंय. लाइटिंग बघ कशी लावली बाहेर. सुजल गेलाय दुकानावर काका, जाम हसले बाप्पा खाली.
नाही नाही.
आणि हे बघा अशी पावभाजी बनवलेली आहे. हे पाव भाजी ही शेव केली आता मागाशी तुम्हाला दाखवलेली, कांदा बिंदा.
बिंदा.
हा या पावभाजी खायला.
या सानिकाने पावभाजी बनवली.
पाव
सानिका खूपच स्वयंपाक करते. या सानिकाच्या हातचा स्वयंपाक.
पावभाजी
सगळं मीच केलं आणि म्हणली हा सगळं मीच केले बाई, तू काय केलंय? हा म्हणलं बाई मी झोपले होते बरोबर राईट.
कोणत्या?
पालकर सर म्हणले शंकरबाई कुणी गेले हाताने खाता येते म्हणले शंकरबाई.
हा जेवण वगैरे झालेलं आहे. मम्मी म्हणते पप्पाला शंकरपाळे कसे झालेत ते सांगा, पण पप्पा काय सांगणार.
सांगा ना, घ्या ना हे शंकरपाळी कशी झाली सांगा मला टेस्ट करून सांगा तिला मग चांगली झाली म्हणून. हात करा असे सामोरे सांगा, हात करा ना
पप्पाला असतायत. कानातले माझे लय आवडले सगळ्यांना.
सगळ्यांना. मग ते मम्मीचे इथं ना तुझ्या
हा मम्मीचे इथं
मी आणलेले इथं बावळटा
नाही ती मावशी म्हणजे मला दे, नाही दीदी म्हणजे मला दे.
पुन्हा नको देऊ बाया, माझ्या झुंबर नाहीत म्हणा आता.
ए मी मलाच ठेवणार आहे आता.
तुला या पुरी पळून जातात.
तर तुम्ही.
हा, तरी पण तुकडे करून असे वाळले पाहिजे.
आपण डायरेक्ट विहिरीत टाकून दिली. एकोणीस वर्षाची पोरगी होती.
बरं झालं दिली ढकलून ती.
म्हणजे.
तर काय म्हणते मम्मी मागा?
ज्या पोरी पळून जाते त्या माघारी येत्या, त्याच्या आईबापाने त्यांच्या आईबापाने असे तुकडे करून वाळले पाहिजे. लहानाचं मोठं करायचं आणि त्या पळून जाते, त्यांच्या जीवाला लाजा कशा वाटत नाही? एवढं शिक्षणाला पैसा घालायचा, सगळं करायचं. आणा इकडे ते. हा, त्या आईबापाच्या जीवाला काय वाटत असेल? हा, नाही तर आज मी पावभाजी केली नसती.
तुम्ही तिघांनी खाल्ली नाही काय?
अक्षता आल्यामुळे आज पावभाजी केलेली आहे. त्याच्यामुळं सानिका ताईच्या घरी गेली, ताईनी फ्लावर दिला, सिमला मिरची दिली, सगळं दिलं, त्याच्यामुळे पावभाजी बनवली.
खाल्लं सगळ्यांनी एक लाद्या.
पण आम्ही सगळ्यांनी एक एक लादी खाल्लेली आहे. तुम्ही पण खा कमेंटमध्ये.
काय पण म्हणती मम्मी गाईच. खायला ये म्हणायचं होतं, तुम्ही पण कमेंट मध्ये काय म्हणते, काय पण बोलते ती, काय पण. तिचं काय नका ऐकू तुम्ही.
शिवाय ते मला ए बाय नको ते घेऊ. हे बघा, आमच्या ताईने करंज्या केलेल्या आहेत.
काही
करंज्या एकदम छान झालेल्या आहेत. बोटांनी खाल्ल्या तरी करंज्या ते फुटतायत. आम्ही माठ पण आज पुढे आणलाय.
माठ डायरेक्ट पुढंच घेऊन आली मम्मी बघा.
पाणी आणायचा कंटाळा आला म्हणून माठ पुढे घेऊन आले.
आम्ही दोघी पण कंटाळा आहेत. तिथं आल्यापासून हांडा नव्हता भरला किंवा माठ आताच आणलाय नवीन. जिजामा दसऱ्याला जेवायला आलते ते म्हणले फिल्टरचं पाणी चांगलं नाही लागत, माठ आणा एखादा. आता मम्मीने माठ आणलाय, तर ती डायरेक्ट जेवताना पुढंच घेऊन आलेली. जेवताना पुढं कोणाचं आणतं का माठ, सांगा तुम्ही कमेंटमध्ये. पाणी नुसतं घेऊन चरबीत वाचायचा तिला कंटाळा आला म्हणून ती पुढे घेऊन आली.
आज दमले ग मी, आज लशी करून दिली तर म्हणून.
तरी लवकर आलीस.
तू का?
चला आता बर्तन घिसायचेत.
हम्म चारच आले सगळे भाज्या आहे ना.
तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
ताईला बोलले करंज्या खायला.
लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये.
मी दाजी म्हणलं काही करू बा, वहिनी मला करंज्या येऊन करंज्या खाऊ.
बाय. आणि तुम्हाला दिवाळीच्या खूप शुभेच्छा. तुम्ही दिवाळी काय काय बनवली ती कमेंटमध्ये नक्की सांगा मला.
ताई म्हणते ताईला करंज्या.
Bye bye.